द्वारका नाशिक येथे शिवाय फाउंडेशनतर्फे मंगळागौर ग्रुप स्पर्धा व श्रावण क्वीन स्पर्धा उत्साहात. द्वारका येथील सिंधी लॉन्स काठे गल्ली येथे शिवाय फाउंडेशनतर्फे मंगळागौर ग्रुप स्पर्धा व श्रावण क्वीन स्पर्धेचे आयोजन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे नेतृत्व ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी यांनी केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांसाठी मंगळागौर निमित्त खास उपक्रम राबविण्यात आला. या स्पर्धेत परिसरातील महिला मंडळांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत पारंपरिक वेशभूषा, नृत्य, खेळ आणि गीतांद्वारे आपली कला सादर केली आहे. श्रावण क्वीन स्पर्धेत सहभागी महिलांनी व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि पारंपरिकता यांचा सं सुंदर संगम सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाला फाउंडेशनच्या बोर्डातील सर्व महिला सदस्य उपस्थित होत्या. महिलांसाठी वर्षभर विविध सण, उत्सव आणि उपक्रम आयोजित केले जातात. त्याची झलक या कार्यक्रमातही दिसून आली आहे. विजेत्या स्पर्धकांना स्मृतिचिन्हे व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. या उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन व पारंपरिक उत्साहाबद्दल उपस्थितांकडून शिवाय फाउंडेशनच्या कार्याचे विशेष कौतुक करण्यात आले.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण शिवाय फाउंडेशन आयोजित मंगळागौर स्पर्धा व श्रावण क्वीन स्पर्धा आयोजक सौ ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी मॅडम यांनी हा प्रोग्राम आयोजित केला. तर इथे आपण बघू शकता, खूप सुंदर अशा श्रावण क्वीन्स आहेत, तशाच मंगळागौर स्पर्धेच्या विजेता देखील आहेत. तर आपण प्रेक्षकांकडनं अधिक माहिती जाणून घेऊया.
या कार्यक्रमाची आम्हाला दीड दिवसापूर्वी माहिती मिळाली, पण इथे आल्यानंतर योगिता योगिता मॅमने ज्या प्रकारे हे छानपैकी म्हणजे ऑर्गनाईज केलंय, त्याबद्दल इतकं सुंदर वाटलं की आम्हाला वाटलं नाही की आम्ही हा दीड दिवसाचा प्रवास आहे आमचा. आम्हाला असं वाटतं की आम्ही योगिता मॅमवर वर्षानुवर्ष आहोत. त्यामुळे आम्हाला इथे खूप आनंद मिळाला आणि मी नेहमी त्यांच्याबरोबर राहू.
काही महिलांसोबत आपण त्यांचा प्रतिसाद व्यक्त करूया. नाही पकडून.
नमस्कार. अ, आजचा जो कार्यक्रम होता ते आम्हाला जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं सौ योगिताताई ठाकरे यांनी, ते खरोखरच खूप छान आहे.
इकडे बघा.
कारण की महिलांमधल्या ज्या सुप्त कलागुण असतात, जे आपण त्याला वाव देऊ शकत नाही, तर ते वाव देण्याचं आणि आम्हाला एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आज ताईंनी केलेलं आहे. आणि आज आमचा जो समूह आहे शिवगौरी समूह, तो आज इथे विजेता झालेला आहे. अ, आमच्या वसुधा काकू, नेहा काकू यांनी आम्हाला खूप सुंदर शिकवलं आणि शिव ग- गौरी ग्रुपच्या ज्या सर्वेसर्वा आहेत त्यांनी आम्हाला या ग्रुपमध्ये सामील करून घेतलं आणि आम्हाला एक संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचंही.
तसेच श्रावण क्वीन विजेता सीमा राजपूत आपल्या समोर कार्यक्रमाची रूपरेषा व मॅडमांनी कसा कार्यक्रम सादर केला याबद्दल थोडक्यात माहिती देत आहेत.
अ, आधी तर मी योगिता ताईंना thank you म्हणते. खूप खूप धन्यवाद योगिता ताई, तुम्ही एवढे छान प्रोग्राम राबवतात, आम्हाला खूप अ, खूप आनंद भेटतो. म्हणजे आम्हाला जे गृहिणी आहेत म्हणजे त्यांना घर सोडून एवढा छान आम्हाला स्टेज दिला आहे ताईंनी. आणि वेळोवेळी वेगवेगळे प्रोग्राम असतात यांचे. माझे आता पण दोन प्रोग्राम आहेत, पण ते सोडून मी इथे आले योगिता ताईसाठी आणि ते खूप छान प्रोग्राम घेतात. म्हणजे आता आमच्या होम मिनिस्टरचा पण झाला प्रोग्राम, ते पण खूप नवरात्रीचं पण आता घेणारच आहे ताई ॲक्च्युली. आणि खूप छान आहे ताईचे काम इथे आमचे काठेगल्ली एरियामध्ये. ताईला खूप अ, खूप म्हणजे शुभेच्छा, धन्यवाद आणि thank you.
तसेच श्रावण क्वीन विजेत्या मनीषा आहिरे ह्या आपल्या समोर त्यांची प्रतिक्रिया सादर करत आहेत.
योगिता ताईंना प्रथमतः thank you. त्यांनी एवढं सुंदर त्यांनी एवढा सुंदर प्रोग्राम अरेंज केला आणि आम्ही महिला घरात असल्यामुळे आम्हाला एवढं काही व्यासपीठ भेटत नाही, पण त्यांच्यामुळे आज आम्हाला खूप छान व्यासपीठ भेटलेलं आहे. आणि त्यांनी सगळ्यांना एकालाही नाराज न करता प्रत्येकाला विजेता दिलंय, बक्षीस दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचे विशेष धन्यवाद. आणि त्यांनी असेच प्रोग्राम अरेंज करावे ह्या त्यांना शुभेच्छा. Thank you.
तसेच ॲडव्होकेट सौ योगिता ठाकरे चौधरी मॅडम हे वर्षातून अनेक कार्यक्रम राबवत असतात. आताच त्यांचा होम मिनिस्टर हाही कार्यक्रम झाला. तसंच मंगळागौर आणि श्रावण क्वीन स्पर्धेचा कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यात सादर करण्यात आलेला आहे. तर आपण आयोजिका मॅडमांसोबत थोडीशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या या अगोदरही आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले. शिवाय फाउंडेशनचं माध्यम एवढंच आहे की प्रत्येक महिलेला आम्ही काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी त्यांच्यातून बाहेर काढून आपण त्यांना एक स्टेज उपलब्ध करून द्यावा. असंच नाही की आम्ही फक्त मनोरंजनाचे कार्यक्रम घेतो. आम्ही आता याच्या पुढे हेल्थ शिबिर, परत वेगवेगळे मॅरेथॉनचे आताच आमची चर्चा झाली की महिला मॅरेथॉनमध्ये पण आम्ही सगळ्यांना सहभागी करणार आहोत, नवरात्रामध्ये पण. पण मग प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचा उद्देश हा नसतो की फक्त एन्जॉयमेंट, त्या माध्यमातून आपण काहीतरी नवीन समाजाला संदेश देऊ शकतो. या उद्देशाने मी यापुढेही प्रभागात वारंवार कार्यक्रम राबवणार आहे.
आनंदाच्या कार्यक्रमात कोणीही सहभाग घेतं व कोणीही कार्यक्रम आयोजित करतात, तर तसेच नाही तर आपल्या मॅडमांनी कोरोनाच्या काळातही गोरगरिबांना फार मदत केली व त्यांनी कोणकोणते उपक्रम राबवले ते आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया.
कोरोना काळामध्ये माझे मिस्टर स्वतः सिव्हिल हॉस्पिटल नाशिकमध्ये असल्या कारणाने आणि मी स्वतः एक माझं मेडिकल बॅकग्राऊंड असल्यामुळे आम्ही मदत केलेली मला नाही वाटत सांगावी लागते, पण मग आता काही लोकांना माहिती पाहिजे की मी काय केलेलं आहे समाजासाठी. कोविड काळामध्ये आम्ही बऱ्याच लोकांना ऑक्सिजन उपलब्ध करून देणे, मेडिसिन उपलब्ध करून देणे, बेडची व्यवस्था होत नसल्यास नुसतं नाशिकमध्येच नाही, नाशिक जिल्ह्याच्या बाहेरही आम्ही वेळोवेळी त्यांना बेड वगैरे उपलब्ध करून दिलेले आहेत. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण ब्लडचा पुरवठाही केलेला आहे लोकांसाठी.
नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल ॲडव्होकेट ताईंचे धन्यवाद.
ताई यांची मी लहान वहिनी आहे. आमच्या दोन्ही ताई मनाने खूप प्रेमळ आणि चांगल्या आहेत. मला कधीही त्या एक वहिनी म्हणून स्थान देत नाही, एक मैत्रीण आणि बहीण म्हणून ते मला मोलाचं स्थान देतात. त्याबद्दल काय बोलावे, त्यांच्याबद्दल बोलणं फार माझ्याकडे बोलण्यासारखं.
शब्दही नाही आहेत. इतक्या प्रेमळ आणि कर्तृत्ववान माझ्या दोन्ही नंदा नंदानं.
नाव घेते विक्रमरावांची लेक, नाव घेते रुई शकुंतलाबाई खुई, नाव घेते गही प्रशांतची बहीण, नाव घेते सप्ती पडद्याच्या आत खंडूरावांची नात, नाव घेते सप्ती पडद्याच्या आत खंडूरावांची नात, नाव घेते रुई शकुंतलाबाई खुई, नाव घेते रुई शकुंतलाबाई फुई, नाव घेते सप्ती पडद्याच्या आत खंडूरावांची नात, नाव घेते काशी राजेंद्ररावांची भाची, नाव घेते काशी राजेंद्ररावांची भाची, नाव घेते तानी सुदामरावांची राणी, नाव घेते तानी सुदामरावांची नानी.
तुम्ही फक्त राणी नाही, महाराणी आहात, काळजी करू नका.
प्रत्येकाचं नाव सांगता का? दुसऱ्या.
नंदा भाच्या बहीण भाऊ वहिनी आहेत हौशी. नंदा भाच्या बहीण भाऊ वहिनी आहेत हौशी. शेखररावांचं नाव घेते योगिताताईंच्या मंगळागौरच्या दिवशी. शेखररावांचं नाव घेते योगिताताईंच्या मंगळागौरच्या दिवशी.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.